श्री स्वामी समर्थ. गुरुवार म्हणजेच चोवीस जुलै या दिवशी आलेली आहे दीप अमावस्या. दीप अमावस्येलाच आपण आषाढ अमावस्या या नावाने देखील ओळखत असतो. तर या दीप अमावस्येच्या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरात या ठिकाणी दहीभात ठेवायचा आहे. यामुळे शत्रू दारिद्र्य संपून आपल्या घरातील सर्व भांडण कटकट वादविवाद दूर होतील. आपल्या घराची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. त्याचबरोबर घरातील वाईट जे दोष आहेत तर ते देखील नष्ट होतील. असा हा प्रभाव उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी याच व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण तुम्हाला दिसत आहे त्यावरती क्लिक करा. संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे मी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे. जर ती लिंक ओपन झाली नाही तर चॅनलवरती जा, चॅनलला व्हिजिट करून तिथे तुम्ही तो व्हिडिओ चेक करू शकता. व्हिडिओ चेक करा, फायदा होईल.